Bigg बॉसमुळे सध्या suraj chavan हा चांगलाच चर्चेत आहे. आता हळूहळू तो खेळताना दिसतोय. नुकताच झालेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज खूप छान खेळला. अशातच आता सूरज एका मुलीमुळे चर्चेत आलाय. तिच्यासोबत सूरजचे अनेक रील्स देखील आहेत. त्यामुळे ही मुलगी सूरजची नक्की कोण आहे याबद्दल जाणून घेण्यास चाहते उत्सुक आहेत. तर ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सूरजच्या बहिणीची मुलगी म्हणजेच त्याची भाची आहे. त्याला व्हिडिओ काढण्यास, मोबाईल धरण्यास व व्हिडिओ एडिट करण्यास ती बऱ्याचदा सूरजला मदत करते. नुकतंच एका मुलाखतीत ती म्हणाली, मामाला टीव्हीवर पाहून खूप छान वाटतंय, आम्हाला खूप अभिमान आहे. आता गावातील लोक सुद्धा मामाला नाव जायला लागली, असं ती म्हटली. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज bigg boss जिंकेल काय?